नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, अहिल्यानगरचं वातावरण कोण करतंय खराब असा प्रश्न आपल्यासमोर आता उभा राहिला आहे. तुम्ही सोशल मीडियावरती, टीव्हीवरती बघत आहात की सध्या अहिल्यानगरच्या न्यूज, हिंदू जन आक्रोश मोर्चा आणि एम I एमची झालेली सभा यावरती सध्या जास्त बातम्या येत आहेत आणि यावरून आता सगळ्याच ठिकाणाहून चर्चा होत आहेत, सगळ्याच ठिकाणाहून टीका सुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. तर मंडळी, चार पाच दिवसांपूर्वी एम I am पक्षाची सभा अहिल्यानगरमध्ये पार पडली आणि खरा वाद सुरू झाला या सभेनंतर. या सभेमध्ये अनेकांची भाषणे झाली. त्यात संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांचं देखील भाषण या सभेमध्ये झालं. या सभेमध्ये त्यांनी अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्यावरती कडाडून टीका केली. त्यानंतर त्यांनी भर सभेमध्ये इम्तियाज जलील यांनी संग्राम जगतापला चिकनी चमेली असा उल्लेख केला आणि खरा वाद सुरू झाला. त्यात वारिस पठाण यांनी देखील नितेश राणे यांच्यावरती टीका केली, गोपीचंद पडळकर यांच्यावरती देखील टीका झाली आणि त्यानंतर त्या टीकेला देखील प्रत्युत्तर नितेश राणे यांच्याकडून दिलं गेलं, गोपीचंद पडळकर यांच्याकडून दिलं गेलं व सोबत संग्राम जगताप यांनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलं. तर संग्राम जगताप यांनी सुद्धा अहिल्यानगरमध्ये शिवशक्ती भीमशक्ती मोर्चा जो काढला होता त्यात उत्तर दिलं. ते असे म्हणाले की आमच्याकडे एम I एमची दोन बोकडे येऊन गेली, एक हैदराबादमधून बोकड आलं व दुसरं बोकड आलं छत्रपती संभाजीनगरहून, असा अशी कडाडून टीका त्यांनी इम्तियाज जलील व ओवेसी यांच्यावरती केली. मात्र हे सगळं अहिल्यानगरमध्ये चालू कसं झालं हा सगळ्यात मोठा प्रश्न. जेव्हा पत्रकार बांधवांशी स्थानिकांना प्रश्न विचारला की तुम्हाला नेमकं काय हवंय, तर तिथल्या स्थानिकांनी सांगितलं, त्यात सगळ्या सर्व जाती धर्मातील लोक होते. ते म्हणाले की आम्हाला सध्या अहिल्यानगरचा जो मोन मेन प्रश्न आहे तो म्हणजे इथल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, सर्वात महत्त्वाचा म्हणजे डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, तो इथल्या राजकीय नेत्यांनी हातात घेतला पाहिजे, असं सर्वात महत्त्वाचं विधान तिथल्या स्थानिक लोकांनी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं सुद्धा हेच आहे की डेव्हलपमेंट किती होत आहेत याकडे राजकीय नेत्यांनी, विरोधकांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करून जा मित्रांनो. धन्यवाद.